नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला आत्ता एक 10 मिनटापूर्वी प्रशांत विगे देरड कोराळे इथे आलेलो आहे आपण, कोपरगाव तालुका. तर भाऊंनी फोन केला इथं घरामध्ये तुमच्या वस्ती लगत आहे नाही, त्यांच्या वस्ती लगतच ही वस्ती, दिघेंचीच वस्ती.
हा, वस्ती लगत.
तर घरामध्ये तुम्ही बघू शकतात. तर इथं बेड वगैरे सिंगलचे सगळे. तर घरामध्ये इथं साप बसलेला आहे. तर बेडच्या खाली तुम्ही बघू शकता कोपऱ्यामध्ये. हा बिनविषारी वर्गातला धामण जातीतला साप आहे. तर भक्ष्याच्या शोधामध्ये किंवा गरमीमुळे तर इथं का निवाऱ्यासाठी साप आलेला असं.
अरे साप धरतो मी.
तर घरामध्ये यायचं कारण का, उंदरा बेडकाच्या शोधात पाठोपाठ आला आला असा तो साप. त्याच्यामुळे उंदीर किंवा बेडूक त्याच्या पाठीमागं तो आलाच निघून घराच्या बाहेर निघून इकून किंवा खिडकीतून पण आला असू शकतो. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत राहतो, घराचा आजूबाजूचा परिसर कायम स्वच्छ ठेवा, जेणेकरून साप आपल्या घरामध्ये येणार नाही आणि सर्पदंश होणार नाही. तर आपण त्या सापाला व्यवस्थित रेस्क्यू करू आणि
एकच मिनिटात धरतील. एकच मिनिट. सारखा बाकी विषारी असू काही असू, ते कोणालाच खाते नाही.
बाजूला.
सारखा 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 तुम्ही सारखा
मित्रांनो बघू शकतात. बिनविषारी वर्गातला धामण जातीचा साप आहे.
अरे बाप.
ए भाई ना तिकडे.
बाहेर
ती पिशवी दे ना.
बाहेर.
लवकर बाहेर हो. ए, ते लहान पोरगा कोण आहे ते बाजूला?
जाय तू बाहेर दादा.
ए, तू बाहेर, बाहेर, बाहेर बाबा.
सारखा ना चाल कुठं धरून
अशी केला असेल ते घाबरत नसेल. हे आपल्या मोबाईल मध्ये व्हिडिओ काढ.
काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही होणार. पिशवी दे. काहीच होणार नाही, घाबरू नका.
व्हाय ना मग, व्हाय ना भाऊ वाटत.
काय नाही.
व्हाय ना.
काही नाही होणार, काहीच होणार नाही, घाबरू नका, काहीच होणार नाही, घाबरू नका.
आपल्या मोबाईल
पाणी देऊ, गार करायचं आहे का?
तो व्हिडिओ मोबाईल मध्ये व्हिडिओ काढ ना भाई.
आहे ना, आता त्यांनी ब्लॉक काढलाय तरी तू म्हणतोय.
मुक्या काढ रे.
आजी तुम्ही
आजी काही घाबरायचं काम नाही.
भैया.
तर मित्रांनो, हा बिनविषारी वर्गातला धामण जातीचा साप आहे. याच्यापासून आपल्याला कोणत्याही प्रकारची धोका नाही. पण मग कसं आहे, साप म्हणला तर प्रत्येक जण घाबरत असतो.
बरोबर.
हो.
तर साप विषारी असो किंवा बिनविषारी असो, तर सापा भीतीपोटी साप त्या सापाला, हा ज्यावेळेस साप कधी चावतो, ज्यावेळेस त्याच्या अंगावर पाय पडला वगैरे त्यावेळेसच तो साप चावायचा प्रयत्न करतो. तसा विनाकारण कोणाला पण सर्पदंश साप स्वतःहून चावत नाही. जर का त्याची छेडछाड केल्यावर नंतरच तो चावायचा प्रयत्न करतो.
हो.
तर हा धामण जातीतला साप आपल्या शेतीसाठी अत्यंत उपयोगी. शेतीच्या परिसरामध्ये जे उंदरं वगैरे असतात त्यांना त्यांचा नायनाट करायचं काम करत असतो तो.
तर असे काही साप आढळले तर जवळील सर्प मित्राला तसं
तुम्ही कोणता पण कोबरा घ्या, काही बघ, किती विषारी विषारी साप असू तिथं ते धरून देऊ शकते.
आपल्या परिसरामध्ये जवळील सर्प
फक्त त्याला मारू नका, एक जीव येतो.
तसंच देरडे कॉलर परिसरामध्ये कोणाच्या इथं साप निघला तर पहिल्यांदा प्रशांत भाऊ फोन करत असतात. का कोणाची इथं निघलं तर ते लक्ष ठेव सांगतात तेवढ्या वेळ. काय मला साधारणतः 10 ते 15 मिनिटं इथपर्यंत यायला लागत होतं. आपण त्या सापाला व्यवस्थितपणे पकडलेलं आहे.
अजिबात घाबरायचं कारण नाही, चावत नाही, काही नाही, काहीच काहीच करीत नाही. तुम्ही किती विषय असू द्या,
धरायचं का?
किती विषय असू द्या, काही नाही.
नको, पाणी देशील सोडून.
पाणी देऊ का? गार करायचं आहे का?
नाही नाही, बसलेला होता गाडीवरच.
तो कुठे गेला?
पाहिले खतरनाक आहे हो.
का चावलं काय होतं?
काहीच नाही.
नाही होत?
नाही नाही, तसं नाही. त्यांनी काय खायला त्याच्यावर एक नाही त्याला
<laughs> बिनविषारी चावलं ना तर नाही म्हणून एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, पण विषारी साप विषारी चावला ना तर हॉस्पिटलमध्येच त्याला इलाज फक्त हॉस्पिटलच फक्त.
त्याला कळत.
सरकारी का?
मग
सुखरूपरीत्याने त्याला आपण पॅक केलेलं आहे.
सिंपल गेला ते मध्ये.
करा कट आता.